दडपण प्रत्येकावरती आहे, प्रेशर प्रत्येकावरती आहे, कारण बॅट्समनवरती देखील दडपण असेल, बॉलिंग करणाऱ्या टीमवरती देखील प्रेशर निर्माण होईल, कारण की मॅच हाय आणि व्होल्टेज होणार. प्रेक्षकांच्या नजरा संपूर्ण या मॅचकडे लागलेल्या आहेत. पहिला बॉल खराब आलाय, बॉल क्रमांक पहिला घेऊन निघालाय. आणखीन एक त्याच पद्धतीचा बॉल, आणखीन एक वन्स मोर पाहायला मिळालाय, आणखीन एक खराब बॉल. अतिरिक्त धाव धावफलकावरती लावली जाते. यंग टॅलेंटेड यश मोरे आहेत, उदयमुख खेळाडू आहेत आणि उदयमुख खेळाडूच्या माध्यमातून पहिले दोन बॉल खराब आलेत आणि त्यांना अजूनपर्यंत लाईन आणि लेंथ सापडलेली नाहीये. आणि पहिल्या दोन बॉलच्या पाठीमागे जर आपण विचार केला तर खराब बॉल प्रदर्शन पाहत असताना दोन धावा धावफलकावरती लागलेले आहेत. ओहो, आणखीन एक त्याच प्रकारचा बॉल, लागोपाठचा तिसरा बॉल वाईड बॉल येतोय. वाईड बॉलचे हॅट्रिक संपादित केले यश मोरे यांनी आणि लगातार तीन बॉल खराब टाकल्यानंतर तीन धावा धावफलकावरती लागलेले आहेत. खरं तर चांगल्या लाईनवरती अचूक टप्पा शोधावा लागेल, कारण मॅच खूप महत्वाची आहे. फायनलची मॅच तुम्ही खेळताय, अशा प्रकारच्या चुक्या केल्या तर नक्कीच कुठेतरी भुर्दंड सोसावा लागेल. आणि आतापर्यंत यशने तीन बॉल खराब टाकलेत. पुढे सरसावले, त्यानंतर बालंबाल बचवलेत. परफेक्ट यॉर्कर बॉल टाकला होता आणि खरं तर आपण पाहिलं तर पददलितेचा वापर केला होता, जागा सोडली होती, घर बनवलं होतं आणि त्यानंतर मात्र गॅपमध्ये चेंडूला पाठवायचा होता, परंतु गोलंदाजाने बॉल थोडासा पाठीमागे टाकला आणि तिथेच मात्र फलंदाज विवेक शिंदे फसलेत. ओहो, यावेळेला समोरच्या बाजूला सरळ बॅटचा टोला, बॉल सीमारेषेच्या बाहेर ऑन the rise करत असताना 6 धावांसाठी आलाय विवेक शिंदेच्या बॅटमधून एक खणखणीत षटकार. काय प्लेसमेंट होती, अप्रतिम प्लेसमेंट पाहायला मिळाले. ताकदीचा वापर कमी प्रमाणात पाहायला मिळाला, परंतु युक्तीचा वापर अप्रतिम होता. टायमिंग प्रॉपर, चेंडू हवाई मार्गाने सफर आणि इथे पहिला षटकार आलाय फायनलच्या मॅचमध्ये विवेक शिंदेच्या बॅटमधून. ओहो, आणखीन एक फ्लिक केला या बॉलला, चेंडूला पाठवलंय आपल्या स्टाईलने सीमारेषेच्या बाहेर. Vivek Shinde set on fire. मैदानाच्या आतमध्ये विवेक शिंदे नावाचं वादळ आता गोंगावताना पाहायला मिळत आहे. पहिले 3 बॉल खराब टाकले होते यश मोरे यांनी, त्यानंतर एक बॉल चांगला टाकला होता, थोडासा प्रेशर कमी झाला होता गोलंदाजाचा, परंतु त्यानंतर मात्र गोलंदाजाची विचारधारा आहे ती ओळखल्या विवेकने आणि त्यानंतर मात्र लागोपाठच्या 2 बॉलवरती 2 षटकार ठोकत असताना संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले तब्बल 13 या अंकावरती. 13 कशी असेल? 12 आणि 16 15 या अंकावरती धावसंख्या. आणखीन एक चांगला स्ट्रोक कव्हर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, त्यांच्या हाताला चटका देऊन बॉल सीमारेषा लगत पाहायला मिळतोय आणि पाहू शकाल तिथे किती धावा मिळणार, एकच धाव मिळाले. हाताला ब्रश केलंय बॉलने, असं वाटलं होतं कॅच होईल, परंतु पॉवर प्लेचं षटक असल्यामुळे 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये फिल्डर उभा होता आणि त्याच्या हाताला बॉल चटका देऊन सीमारेषा लगत पाहायला मिळालाय. सिंगल धाव मिळाले. 16 धावा धावफलकावरती पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. आता स्ट्राईक रोटेट झाले. अमोल शिंदे षटकार किंग स्ट्राईक एंडला. हाई बॉल सोडून दिलाय आणि खराब बॉल. हे षटक थोडंसं महागडं पाहायला मिळतं यश मोरे यांचं, कारण या षटकामध्ये पॉवर प्लेच्या षटकामध्ये नक्कीच धावा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केल्यात, महागडे गोलंदाज ठरलेले आहेत. कानमंत्र दिला जातोय सचिन मोरे यांच्या माध्यमातून यशला की कशा प्रकारची तुला गोलंदाजी करायची आहे, कशा प्रकारचे फलंदाजांना तुला थांबवायचं आहे, हा विचार मात्र नक्की केला जातोय. आतापर्यंत 4 बॉल खराब टाकलेत आणि लांब लचक षटक तुम्हाला पाहायला मिळतंय यशचं. यशकडे विविधता आहे, परंतु आज तारेवरची कसरत त्यांना करावी लागेल, कारण दोन घातक फलंदाज त्याच्या समोर उभे आहेत. यावेळेला आणखीन एक चांगला स्ट्रोक, अगदी बॉलरच्या डोक्यावरतून चेंडू पाठीमागे आला आणि डायरेक्ट हिट पहा. अगदी नॉन स्ट्राईकला जर हिटिंग केली असती ना तर नक्कीच विकेटचं पतन झालं असतं, परंतु जो स्ट्राईक एंडला फलंदाज जो इन्फॉर्म आहे विवेक शिंदे, तिकडेच मात्र त्यांनी फेकी केली आणि इथे मात्र जर आपण पाहिलं तर एकच धाव धावफलकावरती ऍड केली जाईल. एका धावेच्या मदतीने 18 धावा धावफलकावरती आहेत. पहिलं षटक मार्गस्थ आहे अजून. 5 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. 1 to go. शेवटचा बॉल असेल पॉवर प्लेच्या षटकामधील आणि शेवटच्या बॉलवरती स्ट्राईक करतील विवेक शिंदे. त्यांनी आतापर्यंत 13 बनवलेत. हो, याही वेळेला फ्लिक केलंय, क्षेत्ररक्षक कोणताही नसेल. टप्पा पडल्यानंतर वन बाउंड चेंडू सीमारेषेच्या बाहेर फरार होतोय 4 धावांसाठी. आणखीन एक चांगला स्ट्रोक विवेक शिंदेच्या बॅटमधून आलाय. चौकार. एक षटकांचा खेळ समाप्त झाला. एका षटकाअखेरीस धावफलकावरती धावा आहेत 22 धावा. खरं तर रुळे वैभव रुळे टीम म्हटली ना तर विवेक शिंदेची ज्या ज्या वेळेला बॅट तळपले ना त्या त्या वेळेला विवेक शिंदेने मात्र आपल्या टीमला मात्र फर्स्ट प्राइज मारून दिलाय. आणि आज मात्र फायनलच्या मॅचमध्ये देखील विवेक शिंदे यांची बॅट तळपताना पाहायला मिळते. थांबायचं नाव घेत नाहीये. 5 बॉलच्या पाठीमागे 17 धावा त्यांनी बनवल्यात. त्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर 3 षटकार आहेत आणि एक चौकार देखील आहे. मग परत 2 षटकार आहेत आणि एक चौकार आहे. एका षटकाचा खेळ समाप्त झालाय. 22 धावा धावफलकावरती आहेत. ओव्हर क्रमांक 2 ला होते सुरुवात. स्वतः कॅप्टन सुजित मोरे गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आलेले आहेत. समोरच्या दिशेने अमोल शिंदे एक घातक फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल स्ट्राईक एंडला.
हा बॉल सोडून दिलाय, वाईड बॉलचा इशारा आलाय. एक अतिरिक्त धाव धावफलकावरती. खरं तर दोन्ही खेळाडूंकडे अनुभव आहे. सुजित मोरे यांच्याकडे कित्येक वर्षाचा अनुभव आहे क्रिकेटचा आणि समोरच्या बाजूने जर आपण पाहिलं तर अमोल शिंदे यांच्याकडे देखील अनेक दिवसांचा अनुभव आहे. या वेळेला बॉल फिरकावून दिलाय सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. चाय में शक्कर नहीं तो पीने में क्या मजा, चाय में शक्कर नहीं तो पीने में क्या मजा, और फाइनल के मैच में चौके और छक्के नहीं तो देखने में क्या मजा. मैदानाच्या आतमध्ये आता अगदी षटकारांची आतिषबाजी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर मुख्य व्यासपीठावरती आगमन होत आहे, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला द्वितीय क्रमांक प्राइज आणि आकर्षक ट्रॉफी सौजन्य लाभले. आदरणीय श्री जितेंद्र गायकवाड साहेब पाचगणी यांचं इथे आगमन झाले, त्यांचं देखील आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आणि मैदानाच्या आतमध्ये वळण घेत असताना मात्र अमोल शिंदे हे माघारी परतलेले आहेत. अगदी बॅटल खूप चांगलं रंगलंय मैदानाच्या आतमध्ये सुजित मोरे आणि अमोल शिंदे. या अगोदरच्या बॉलवरती सुजित मोरे यांच्यावरती हल्ला बॉल चढवला. त्यानंतर आपण पाहू शकाल अगदी गॅपमध्ये चेंडूला पाठवायचा होता, कव्हर रिजनमध्ये क्षेत्ररक्षक होते, त्यांनी मात्र एक चांगली कॅच पकडली. अमोल शिंदे माघारी परतल्यानंतर मात्र सुजित मोरे यांचं मात्र सेलिब्रेशन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाले. अगदी मांडीवरती थाप टाकली त्यांनी आणि अमोलला मात्र माघारी जाण्यासाठी इशारा केला. म्हणजे हे मैत्रीचं नातं आहे. क्रिकेट जरी असलं, तुम्ही तुमच्या गावासाठी खेळत असला विरोधक म्हणून, तरी तुम्ही मैदानाच्या बाहेर एक मैत्री आहात हे आम्हाला पर्यंत नक्की माहीत आहे आणि म्हणूनच हेच चित्र आपल्याला पाहायला मिळालं. 29 धावा धावफलकावरती. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये सचिन शिंदे. खोलवर टप्प्याचा बॉल खोलात टाकला होता, क्षेत्ररक्षक आहेत लॉंग ऑन रिजनमध्ये एक धाव पूर्ण केले आणि एका धावेवरती समाधान, एक धावेपेक्षा जास्त काही मिळणार नाहीये. कमबॅक केलंय सुजित मोरे यांनी या मॅचमध्ये आणि या ओव्हरमध्ये. खरं तर पहिल्या षटकामध्ये धावा 22 आल्या होत्या. आणखीन एक खोलवर टप्प्याचा बॉल 30 सर्कलच्या आतमध्ये क्षेत्ररक्षक आहेत मिड विकेट रिझर्वमध्ये एकच धाव मिळते. पहिल्या षटकामध्ये यश मोरे यांनी 22 धावा खर्च केल्या होत्या. संघ अडचणीमध्ये होता हातलोट संघ, परंतु दुसऱ्या षटकामध्ये पहिल्या बॉलवरती जरी सुजित मोरे यांनी षटकार खर्च केला असला तरी कमबॅक चांगल्या प्रकारे केलाय. हाई बॉल सोडून दिलाय, वाईड बॉलचा इशारा येईल, परंतु खराब फेकी पाहायला मिळाली. डायरेक्ट हिट नॉन स्ट्राईकवरती केला होता आणि त्यानंतर वाईड +1 अशा 2 धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत. या 2 धाव्यांच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत 33 धावा. विवेक शिंदे 6 बॉलच्या पाठीमागे 18 धावांवरती खेळत आहेत.
विवेक शिंदे यांच्याकडे सर्वांच्या नजरा. ओहो, यावेळेला बॅटमधून आवाज आलाय टक आणि बॉल निघून चाललाय टकाटक सीमारेषेच्या बाहेर. विवेक शिंदेच्या बॅटमधून आणखीन एक आसमानी टोला, आकाशाला गवसणी घालणारा बेधडक कडक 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 षटकार येतोय. काय फटका सजवलाय. ओव्हर पिच बॉल ठेवला होता. अगदी पाठीमागचा पाय थोडासा वाकवला, बॅटचा स्विंग खूप चांगला होता, बॅटचा चेहरा ओपन केला आणि बॉलला मात्र सीमारेषेच्या बाहेर पाठवलाय. आणखीन एक कव्हर ड्राईव्ह खेळण्याचा प्रयत्न, यावेळेला चेंडू पाठवलाय लॉंग ऑफ रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव मिळेल या बॉलच्या पाठीमागे. एका धावेच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत तब्बल 40 धावा धावफलकावरती. 2 षटकांचा खेळ समाप्त झालाय. 40 धावा धावफलकावरती आहेत. पार्टनरशिप अगदी चांगली होताना पाहायला मिळते. अमोल शिंदेने 3 बॉलच्या पाठीमागे 7 धावा बनवल्या. त्यानंतर तो माघारी परतला. एक षटकार त्यांच्या बॅटमधून आला. त्यानंतर सुजित मोरे यांना त्यांना माघारी पाठवलं, परंतु विवेक शिंदे थांबायचं नाव घेत नाहीये. विवेक शिंदेने या मॅचमध्ये 8 बॉलच्या पाठीमागे 25 धावा बनवलेत आणि खरं तर डावाला सावरलंय आणि एक चांगली धावसंख्या त्यांनी उभारली आतापर्यंत. विवेक शिंदेचा विचार जर आपण केला ना तर खऱ्या अर्थानं सातारा Premier league आता सध्याच्या घडीला चर्चेमध्ये आहे आणि सातारा प्रीमियर लीगमध्ये 22 गाव योद्धा या टीमच्या माध्यमातून तो आयकॉन खेळाडू खेळणार आहे. इथे मात्र लेग बिफोरसाठी गेले आणि तिथे मात्र अपील उचलून धरले पंचांनी आणि फलंदाज विवेक शिंदे माघारी परतलाय. 9 बॉलच्या पाठीमागे 25 धावांची एक विस्फोटक खेळी त्यांनी साकारले. मित्रांनो, विवेक शिंदे यांची बॅटिंग जर आवडली असेल तर टाळ्या व्हायला काय हरकत आहे. अप्रतिम बॅटिंग त्यांनी केले. मेहंदी रंग लाती है सूखने के बाद, मेहंदी रंग लाती है सूखने के बाद और गेंदबाज को मजा आता है विकेट मिलने के बाद. मैदानाच्या आतमध्ये विकेट मिळवल्यानंतर हरिभाऊ यांचा जल्लोष पाहायला मिळाला आहे. खरं तर जो फलंदाज सेट होता तोच फलंदाज आता माघारी येताना पाहायला मिळाला आणि त्यानंतर मात्र हलकसं जल्लोषाचं वातावरण मैदानाच्या आतमध्ये हातलोट टीमच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. शेवटचं षटक आहे. हरिभाऊ यांनी अक्षरशः प्रभावित केलंय. पाठीमागच्या मॅचमध्ये त्यांनी विकेट हॅट्रिक मिळवली होती. तोच अनुभव आहे, तोच जल्लोष आहे आणि त्याच उद्देशाने ते गोलंदाजी करतायत. याही मॅचमध्ये पहिल्या बॉलवरती त्यांनी विकेट मिळवल्या. त्यानंतरचा बॉल आखूड टप्प्याचा ठेवला होता, छोट्या उसळीचा. त्यानंतर डीप मिड विकेट रिजनमध्ये चेंडूला पाठवलं आणि एक धाव मिळते या बॉलच्या पाठीमागे. प्रारंभिक जोडी मैदानाच्या बाहेर गेलेली आहे. विवेक शिंदे आणि अमोल शिंदे यांनी माघारी पाठवल्यानंतर न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये शैलेश शिंदे, बंटी आणि सचिन शिंदे. सचिन शिंदे सध्याच्या घडीला तो देखील फॉर्ममध्ये चांगला खेळाडू आहे. याही खेळाडूचं नाव चर्चेमध्ये आहे. आडव्या बॅटने या बॉलला उचललंय, क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरतून बॉल सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी सचिन शिंदेच्या बॅटमधून आला एक क्रॅकिंग शॉट, षटकार.
मी म्हटलं होतं सध्याच्या घडीला सचिन शिंदे यांची चर्चा सातत्यपूर्वक होते. हाफ ट्रॅकर बॉल होता, लॉब केला, त्यानंतर डीप मिड विकेट रिजनमध्ये क्षेत्ररक्षक होते, त्यांच्या डोक्यावरतून बॉल ट्रॅव्हल झालाय सीमारेषेच्या बाहेर. 6 धावांसाठी 47 धावा धावफलकावरती, शेवटचे 3 चेंडू शिल्लक. हो, आणखीन एक मोठा प्रहार चढवण्याचा प्रयत्न. यावेळेला नो मॅन्स लँडमध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय, एका हाताने बॉलला अडवलंय रोहितने, फेकी नक्की केले. तोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. 2 धावा या बॉलच्या पाठीमागे मिळालेत आणि 2 धावांच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत 49 धावा. शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. सचिन शिंदेने आल्या पावली प्रहार करायला सुरुवात केले. 3 बॉलच्या पाठीमागे 9 बनवलेत, त्याच्यामध्ये एक षटकार. बॉल क्रमांक 5 घेऊन निघालेत ओव्हर the विकेटने. आणखीन एक मोठा तडाखा, जाग्यावरतून पाय रोवून खडे खडे ठोकलाय पट्ट्याने, षटकार. नाव आहे सचिन शिंदे, गाव आहे रुळे वैभव रुळे. काय फटका सजवला यार, लाजवाब. परफेक्ट ऑलराऊंडर खेळाडू म्हणून आपल्याला रुळे टीमचा पाहायला मिळतोय. पुढे आले होते, जागा बनवली होती, बॅटचा चेहरा ओपन केला, बॅटच्या टप्प्यामध्ये बॉलला घेतलं आणि त्यानंतर षटकार. आणि इथे मात्र पहा शेवटच्या बॉलवरती सिंगल धाव LBW स्वरूपामध्ये फलंदाज माघारी येईल. 55 धावा धावफलकावरती आहेत आणि 56 धावांचं लक्ष असेल हातलोट टीम समोर. अब तक 56 आणि 56 धावा बनवायच्या आहेत हातलोट टीमला. विजयासाठी येणारे बॉल आहेत 18. पहिल्या डावामध्ये तुम्ही पाहिलं विवेक शिंदेची बॅटिंग चांगली पाहायला मिळाली, त्यानंतर अमोलची देखील बॅटिंग, सचिन शिंदेने देखील त्यांना चांगली साथ दिले आणि तिन्ही बॅट्समनच्या जोरावरती रुळे वैभव रुळे या टीमने 55 धावा धावफलकावरती लावलेले आहेत आणि 56 धावांचं लक्ष आहे हातलोट टीम समोर. या मॅचमध्ये दुसऱ्या डावाला जशी सुरुवात होईल तसा मात्र आवाजामध्ये फेरबदल केला जाईल आणि आवाज आपण ऐकूया सुयोग कोळी सर यांचा. खरं तर हातलोट टीम कशा पद्धतीने 56 धावांचा पाठलाग करेल आणि रुळे वैभव रुळे संघ कशा पद्धतीने 18 बॉलच्या पाठीमागे 56 धावांचा बचाव करेल हे सांगणं मी थांबवतो आणि पुन्हा एकदा मायक्रोफोनवरती सुयोग कोळी सर येतील. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.
तर thank you so much Tusharji Jambhale sir. आपण ऐकत होतात आजच्या दिवसामध्ये ज्यांचं अतिशय सुसज्ज असं समालोचन आपण ऐकलं आणि आपण ही स्पर्धा पाहतोय. या स्पर्धेची खरं तर अक्षरशः 3 दिवस चर्चा राहिली आहे. आपण पाहतोय दाभेकर क्रिकेट क्लब आयोजित श्री भैरी नवलाई चषक 2025 पर्व चौथं अतिशय भव्य दिव्य असं आयोजन नेरूलच्या या मैदानावरती, तुलसानी आचार्य मैदान, DY Patil हॉस्पिटलच्या जस्ट बाजूला असलेलं हे चांगलं अतिशय उत्कृष्ट असं मैदान, रायगड नवी मुंबई येथे असलेलं हे मैदान अक्षरशः गाजवून सोडलं या फलंदाजांनी, गोलंदाजांनी. अतिशय चांगली भव्य दिव्य अशी स्पर्धा आपल्या भेटीला आली होती. अंतिम टप्प्यामध्ये ही स्पर्धा, अंतिम सामन्यामध्ये, अंतिम उत्तरार्धामध्ये ही स्पर्धा पोहोचली. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली. नक्कीच 18 चेंडू बनवायचे, 56 धावा कशा रीतीने चेस केल्या जातील ते मात्र समोर आपल्या येईल. मी सुयोग कोहली जमलेल्या तुम्हा सर्व क्रीडा रसिकांचं, खेळाडूंचं आणि मान्यवरांचं शब्दसुमनानं स्वागत करतोय आणि घेऊन चालतोय मैदानामध्ये, जिथे आपण सामना पाहतोय हातलोट विपक्ष देवळी या दोन संघादरम्यान. रुले, माफ करा, हातलोट विपक्ष रुले या दोन संघादरम्यान आपण हा सामना बघतोय. अतिशय सुंदर असा हा सामना पाहायला मिळतोय. उत्तरार्धाला सुरुवात होईल जशी आपण ऐकतोय नक्कीच मी सुयोग कोहली याचा आवाज आणि नक्कीच आपण पाहतोय ही स्पर्धा. 18 चेंडू जिंकण्यासाठी 56 धावांची गरज. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले सचिन मोरे आणि सिद्धविक अशी सलामीची जोडी. वैयक्तिक पहिलं, सांघिक पहिलं षटक. सचिन आणि चंदू गाडगे, माफ करा. प्रदीप शिंदे गोलंदाजी मार्कवर. प्रदीप शिंदे याला आपण गोलंदाजी मार्कवर पाहतोय. सचिन मोरे स्ट्राईक कडे. सलामीची जोडी, मागच्या मॅचचा हिरो सचिन. पहिल्या चेंडूवरती मात्र केलाय प्रहार. चेंडू नक्कीच जाईल का सीमारेषा पार? नक्कीच चेंडू चाललाय वन बॉस सीमा पार. हा येतोय दर्जेदार असा चौकार. काय फटका सजवला पाहायचंय. नक्की रिप्ले बॅक मध्ये पाहायला मिळेल. 22 यार्ड लाईव्हच्या माध्यमातून आम्ही ही लाईव्ह प्रक्षेपण पाहतोय. दोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने एक स्पर्धा कव्हरेज केली आहे. बघा काय फटका सजवला. सीमारेषे लगत एक टप्पा पडला, तदनंतर सीमा पार चौकार आलाय. पहिल्या चेंडूवरती मात्र इरादे स्पष्ट केलेत. 58, माफ करा, 56 धावांचा चेस, हा चौकार आलाय. काहीसा अंतर कमी करून गेलाय. धावसंख्या धावफलकावरती लागून गेलाय 4. आपण पाहतोय सचिन मोरे यानं मात्र स्टार्टअप गिअर टाकलाय. हा गिअर मात्र कंटिन्यू ठेवेल का, गिअर चेंज करू शकेल का मात्र सचिन मोरे, ते मात्र पाहायचं आहे. परत एकदा अक्रॉस the bat खेळण्याचा प्रयत्न, बॅट चेंडूचा संपर्क झाला नाही. डायरेक्ट हिटची संधी होती, संधी गमावली आणि मात्र या संधीचं रूपांतर झालंय ते एक धावेमध्ये. लेग बाईच्या स्वरूपामध्ये अवांतर रूपाने ही एक धावसंख्या जोडली जाईल. टोटल धावसंख्या आपण पाहतोय 5, 16 चेंडू जिंकण्यासाठी 51 धावसंख्येची गरज. प्रदीप शिंदे पहिल्या चेंडूवरतीच चौकार आला. तदनंतर पहा काय व्हेरिएशन, स्लोअर वन पद्धतीचा चेंडू फेकला. चेंडू मात्र लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव आली, एका धावेने संघ पुढे सरकलाय. नक्कीच टोटल धावसंख्या आपण पाहतोय ती 5, 16 चेंडू 51 धावसंख्येची गरज. प्रति षटकामध्ये करंट रन रेट आपण पाहतोय रन रेट पर ओव्हर 19 धावा रन रेट पर ओव्हर आहेत. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतील. प्रदीप शिंदे आतापर्यंत नक्कीच 2 चेंडू उत्कृष्टरित्या फेकलेत. उर्वरित 4 चेंडूंची फेकी करायची बाकी आहे. हा चेंडू मात्र नक्कीच इनसाइड आउटचा चेंडू हलक्या हाताने खेळून काढलाय. ओव्हर थ्रो होईल का इथून मात्र नक्कीच धावसंख्या मात्र मिळेल या चेंडूवरती.
2 धावा मिळतात. 2 धावांनी संघ पुढे सरकतोय. 7 या धावसंख्येवरती आपण पाहतोय. सर्व मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये ही अंतिम लढाई चालू आहे. अंतिम टप्पा स्पर्धेतील मेगा फायनल मात्र खेळवली जाते. 15 चेंडू 49 धावांची गरज. रन रेट मात्र वाढत चाललाय. इथून मात्र रन रेट कमी करायचा असेल तर एखाद दुसरा मोठा फटका येणं खूप गरजेचं आहे. नितांत गरज असेल ती हातलोट संघाला. आणि नक्कीच हा चेंडू मात्र खेळून काढला. मिड ऑन मध्ये डीप मधला क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतील, तद्वर धावा मात्र मिळतील ते सिंगल. समीकरण मात्र बदलेल, आपल्यासमोर येईल समीकरण 14 चेंडू 48. रन रेट मात्र पर ओव्हर मागे वाढत चाललाय. इथून मात्र नक्कीच 2 चेंडूंवरती या एखाद दुसरा मोठा फटका जर येतोय ना तर नक्कीच हातलोट संघ सुस्थितीमध्ये जाऊ शकतोय. परंतु जर एखाद दुसरा डॉट चेंडू येतोय तर मात्र हातलोट संघावरचं प्रेशर वाढू शकतं. आपण पाहतोय रुले 11 रुले आज काय खेळ राहिला रुले संघाचा, अतिशय चांगला खेळ राहिलाय. परत एकदा लोअर फुल टॉस होता. इथून मात्र नक्कीच लेग बिफोर विकेटची अपील पंचांनी मात्र उचलून धरले आणि इथून बोल्ड झालाय, माफ करा, क्लीन बोल्ड क्लीन बोल्ड झालाय, माफ करा. पाहतोय कशा रीतीने क्लीन बोल्ड झालाय. चेंडू आला, टप्पा पडला, बॅट चेंडूचा संपर्क झाला नाही आणि सरळ सबमरीन डिलिव्हरी राहिली आणि हा मात्र फलंदाज बाद झालाय.
त्याचबरोबर या मुख्य व्यासपीठावरती ज्यांचं आगमन होतंय आदरणीय श्री चंद्रकांत आगोंडे साहेब, सभापती परिवहन नवी मुंबई यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं आम्ही या स्पर्धेच्या दरम्यान सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. खऱ्या अर्थानं ज्यांचं आगमन या मुख्य व्यासपीठावरती होत आहे श्री चंद्रकांत आगोंडे साहेब, सभापती परिवहन नवी मुंबई आणि उपजिल्हा प्रमुख आदरणीय श्री चंद्रकांत आगोंडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले.
नवीन फलंदाज
मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. आपण वेळात वेळ काढून आलात, या स्पर्धेची शोभा वाढवलीत, त्याबद्दल आम्ही तुमचं मनपूर्वक आभारी आहोत. Thank you so much. पुन्हा एकदा जाऊया कॉमबॉक्समध्ये.
नक्कीच 12 चेंडू 44 धावांची गरज असताना मात्र नक्कीच हा चौकार आलाय. 12 चेंडू जिंकण्यासाठी गरज असणारे 44. 12 धावसंख्या धाव फलकावरती आल्यात. करंट रन रेट मात्र वाढला जातोय. रन रेट पर ओव्हर मात्र वाढला जातोय. 22 धावसंख्या प्रति ओव्हर मागे आल्यात. पाहिलं तर 19 धावसंख्या 19.12ची सरासरी होती. तदनंतर मात्र केलेली ही फलंदाजी हातलोटच्या या फलंदाजांनी आपण पाहतोय धावसंख्या आहे ती धावफलकावरती 12. इथून मात्र कोणता एखादा फलंदाज तारणहार ठरू शकेल का या सामन्यातील? अंतिम सामना, अंतिम टप्पा, मेगा फायनल आपण पाहतोय या स्पर्धेची. गोलंदाज मात्र आहे रिव्हर्स स्वीपचा अवलंब. पहिल्या चेंडूवरती रिव्हर्स स्वीप झालाय सक्सेसफुल. चेंडू चाललाय पॉइंट आणि कव्हर रिजनच्या डोक्यावरून चेंडू आलाय सीमा पार, सिक्सर.
या षटकारानं मात्र नक्कीच धावसंख्या 6 पुढे सरसावेल. हा मात्र षटकार संजीवनी षटकार असू शकतो. काय फलंदाजानं फटका खेचलाय बघा. पहिला शफल झाले, तदनंतर मात्र स्टान्स घेतला गेला रिव्हर्स स्वीपचा, तदनंतर फटका सजवला गेलाय. पॉईंट रिझनच्या डोक्यावरून अक्षरशः देखना फटका पाहायला मिळालाय. गोलंदाज अमोल शिंदे यांना पाहतोय. परत एकदा नक्कीच चांगला फटका खेळण्याचा मानस आहे. इथून मात्र नक्कीच चेंडू ट्रॅव्हल झालाय. डिक्लर ना, डिक्लर झोन मध्ये एक धाव मिळेल. समीकरण आपल्या समोर येईल ते म्हणजे 10 चेंडू 37 धावसंख्येची गरज. 10 चेंडू 37 धावसंख्येची गरज. इथून मात्र कोणता संघ पहिल्या ट्रॉफीवरती चॅम्पियन कोणता संघ बनेल हे मात्र थोड्या क्षणात आपल्या समोर येईल. आपण पाहतो या चेंडूवरती परत एकदा रिव्हर्स स्वीपचा अवलंब करायचा होता. चेंडू मात्र ट्रॅव्हल झाला, तो नक्कीच या चेंडूवरती मिळतील. 1Dचा इशारा आलाय, डिक्लरचा इशारा आलाय. 9 चेंडू 36 पर बॉल मागे एक चौकाराची गरज असेल. इथून मात्र कोणता खेळाडू असेल जो ही रिक्वायरमेंट पुरी करू शकतो आणि हातलोट संघाला मात्र विजयश्री मिळवून देऊ शकतो. तर एकीकडे मात्र आहे रुले 11 रुले संघ अतिशय चांगली कामगिरी करत असताना आज अक्षरशः नक्कीच अंतिम टप्प्यामध्ये येऊन काय कामगिरी राहिले. अतिशय जबरदस्त गोलंदाजी. लेग बायचा इशारा, लेग बायच्या साहाय्याने एक अवांतर रुपयाने धावसंख्या जोडली जाईल. टोटल आपण पाहतोय 21 जिंकण्यासाठी 8 चेंडू 35 धावसंख्येची गरज. इथून मात्र उर्वरित 2 चेंडूंमध्ये ह्या षटकामध्ये जर एखाद दुसरा मोठा फटका येतोय ना तर आव्हान जिवंत राहू शकतं शेवटच्या षटकामध्ये ते हातलोट संघाचं. परंतु एखाद दुसरा डॉट चेंडू मात्र नक्कीच दडपण वाढवेल ते हातलोट संघावर. तर हा चेंडू नक्कीच फटका सजवला गेला. मिड विकेट रिजनमध्ये एक धाव मात्र पळून पूर्ण केली जाते. एका दुक्के से काम नहीं चलेगा इधर, मात्र नक्कीच मोठे फटके सजवावे लागतील, बॅटचा स्पेस ओपन करावा लागेल जर या आव्हानापर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर. इथून मात्र नक्कीच 7 चेंडू जिंकण्यासाठी 34 धावसंख्येची गरज हातलोट संघाला. एकीकडे पाहतोय आपण रुले 11 रुले संघ, परत एकदा रिव्हर्स स्वीपचा अवलंब, परंतु या चेंडूवरती नक्कीच डिक्लरचा इशारा आलाय. डिक्लर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. जिंकण्यासाठी आता गरज असणार आहे 6 चेंडू 33 धावांची गरज. 6 चेंडूवरती नक्कीच 6 डिक्लर फटके खेळावे लागतील तरच हातलोट संघाला या स्पर्धेमधील चॅम्पियन बनता येईल. तर आपण पाहतोय एकीकडे रुले 11 रुले संघ, इथून मात्र एखाद दुसरा निर्धाव चेंडू मात्र नक्कीच विजयाची वाटचाल सुखकर करेल रुले 11 रुले संघासाठी. अतिशय चांगला खेळ राहिलाय आज रुले 11 रुले आणि नक्कीच अंतिम टप्प्यामध्ये पाहतोय आपण हातलोट संघाला. या दोन्ही संघाचा अतिशय चांगला खेळ राहिलाय. विवेक शिंदे गोलंदाजीच्या उंबरठ्यावर, लोअर फुल टॉस पद्धतीने केलेला चेंडू, अतिशय चांगला प्रयत्न होता झेलचा, परंतु झेल सुटलाय, परंतु नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण राहिलंय. एक धाव मात्र मिळते, एका धावेने संघ पुढे सरकतोय तो 24 या धावसंख्येवरती. आता मात्र नक्कीच आव्हान खडतर होत चाललंय. विजयाकडे वाटचाल करण्याचा हातलोट संघाचा मात्र नक्कीच मार्ग खूप खडतर होत चाललाय. 5 चेंडू जिंकण्यासाठी 32 धावसंख्येची गरज. एखादी गोलंदाजाची चुकीच मात्र या सामन्यातून नक्कीच विजयश्री गाठून देऊ शकते ते हातलोट संघाला. रिव्हर्स स्वीपचा अवलंब, सिक्सर. नक्कीच अंतिम क्षणापर्यंत लढण्याचं जे मनोबल आहे ना ते हातलोट संघामध्ये आहे. या चेंडूवरती षटकार आलाय, विजयातील अंतर कमी करून जाईल. 4 चेंडू जिंकण्यासाठी 26 धावसंख्येची गरज असेल. पहा काही रिव्हर्स स्वीपचा फटका पाहायला मिळाला, अतिशय टायमिंग जुळवलं गेलं आणि एक चांगला देखणा फटका आपण पॉईंट आणि कव्हर रिजनच्या डोक्यावरून पाहिलात. एक देखणा फटका सजवला गेला, षटकार आलाय. विवेक शिंदेवरती मात्र हल्ला चढवला गेला. दुसऱ्या चेंडूवरती षटकारानं काय प्रतिउत्तर असेल ते मात्र विवेक शिंदेकडे या षटकाराचं ते मात्र पाहायला लागेल. हा चेंडू परत एकदा नक्कीच चांगला फटका सजवला गेला आहे. मिड विकेट रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहे, चेंडू अडवतील. इथून मात्र नक्कीच आत्मविश्वास गोठवला असेल, कमी झाला असेल तो हातलोट संघाचा. इथून मात्र आत्मविश्वास वाढलाय गोलंदाज विवेक शिंदेचा आणि रुले 11 रुले संघाचा. चॅम्पियन बनण्यापासून काही चेंडू दूर तो रुले 11 रुले संघ. आपण ही स्पर्धा पाहतोय दाभे दाभेकर क्रिकेट क्लब आयोजित ग्रामस्थ मंडळ दाभेकर यांच्या वतीनं श्री भैरी नवलाई चषक 2025 पर्व चौथ्याचा नक्कीच चॅम्पियन ठरणारा संघ थोड्याच वेळात डिक्लेअर होईल. आपण पाहतोय 2 चेंडूंचा खेळ बाकी असेल, 2 चेंडूमध्ये बनवायचे 24, म्हणजे नक्कीच ट्रॉफी पर्यंत पोहोचलाय, फक्त औपचारिकता बाकी असेल. रुले 11 रुले संघासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. काय खेळ राहिला आजच्या दिवसामध्ये आणि नक्कीच चॅम्पियनच्या वाटचालीकडे वाटचाल करत असताना आपण पाहतोय या चेंडूवरती नक्कीच रिव्हर्स स्वीपचा फटका, विजय फक्त एका चेंडूने दूर, चॅम्पियन बनण्यासाठी फक्त औपचारिकता बाकी. श्री भैरी नवलाई चषकाच्या चॅम्पियन ट्रॉफीवरती नाव कोरलं जाईल ते या एका चेंडूच्या नंतर ते आपण पाहतोय. रुले 11 रुले संघ ठरलाय या चषकाचा चॅम्पियन ऑफ the champion संघ आणि नक्कीच विजयी संघाचं करूया एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. विजयी संघाचं परत एकदा करूया हार्दिक अभिनंदन आणि नक्कीच हातलोट संघालाही पुढील सामन्यासाठी आणि पुढील टुर्नामेंटसाठी देऊया शुभेच्छा. नक्कीच प्रेझेंटेशन बॉक्सकडे आपण लगेच वळणार आहोत. आपल्या समोर जोडले जातील तुषारजी जांभळे सर आणि नक्कीच मी परत एकदा श्री भैरी नवलाई चषक 2025 मध्ये आम्हाला सहभागी केल्याबद्दल दाभे दाभेकर क्रिकेट क्लबचं सहर्ष सहर्ष असा आभार मानतो. Thank you very much. धन्यवाद.